नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाला सुद्धा खूपच जास्त आवडतील असे ओरिओ मोदक कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी सहा ओरिओ बिस्किटचे पुडे घेतले आहेत. आता आपण या पुड्यांमधील सर्व बिस्किट काढून घेऊ. आता आपण बिस्किटातील क्रीम वेगळी करून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण बिस्किटातील क्रीम काढून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण बिस्किटातील क्रीम वेगळी करून झाली आहे. आता आपण बिस्किटाचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण बिस्किटांची मिक्सरमध्ये पावडर बनवून तयार आहे. आता आपण ही पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण या पावडरमध्ये पाव वाटी दूध टाकून घेणार आहोत. दुधाचा वापर करताना सर्व दूध एकाच वेळी टाकू नये, त्यामुळे तुमचे पीठ पातळ असे होईल. दुधाचा वापर करताना दूध नेहमी थोडे थोडे करून टाकावे. आता आपण या बिस्किटाच्या पावडरचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. येथे तुम्ही दुधाच्या ऐवजी फ्रेश क्रीमचा किंवा दुधावरील सायचा किंवा व्हिपिंग क्रीमचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या बिस्किटाच्या पावडरचे पीठ चांगल्या प्रकारे मळून तयार आहे. आता आपण मोदकसाठी लागणारे सारण बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी ओरिओ बिस्किटच्या क्रीमचा वापर करत आहे. आता आपण या क्रीममध्ये दोन टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊ. तुम्ही येथे डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी खोबऱ्याच्या किसचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण मोदक बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी मोदकच्या साच्याला तूप लावून घेत आहे. मोदकच्या साच्याला तूप लावून झाल्यानंतर आता आपण बिस्किटाच्या पावडरचे जे पीठ मळून घेतले होते त्यातील थोडे पीठ आता आपण साच्यामध्ये टाकून घेऊ व हाताच्या मदतीने ते सर्व बाजूने प्रेस करून घेऊ व मध्यभागी एक छोटेसे होल करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे प्रेस करून झाल्यानंतर आता आपण जे क्रीमचे सारण बनवून घेतले होते ते मोदकमध्ये भरून घेऊ. मोदकमध्ये सारण भरून झाल्यानंतर आता आपण जे बिस्किटाच्या पावडरचे पीठ होते ते वरच्या बाजूने लावून घेऊ व मोदक बंद करून घेऊ. सर्व बाजूने मोदक चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचा म्हणजे तुमचा मोदक फुटणार नाही. सर्व बाजूने चांगल्या प्रकारे मोदक प्रेस करून झाल्यानंतर आता आपण साच्यामधून मोदक काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता एकदम सुबक असा ओरिओचा मोदक बनवून तयार आहे. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण मोदक बनवून घेऊ. गॅसचा अजिबात वापर न करता सुद्धा किती सुंदर असे मोदक बनवून तयार होतात. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. गणपती बाप्पालाच काय तुमच्या मुलांनासुद्धा खूपच जास्त आवडेल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.